माझ्या जीवाला धोका, आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधीक्षकांना लिहिले पत्र. आमदार बच्चू कडू यांच्या बाबतीत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आमदार कडू यांच्या जीवाला धोका असल्याची बातमी समोर आली आहे. याबाबत बच्चू कडू यांनी स्वतः जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना पत्र दिले आहे. जीवाला धोका असल्याचा उल्लेख पत्रात करण्यात आला आहे. या पत्रामुळे आता मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षकांना दिलेल्या पत्रात माझा अपघात झाल्याची अफवा पसरवली जात आहे, असे म्हटले आहे. गोपनीय माहितीद्वारे माझ्या जीवाला धोका असल्याचं कडू यांनी पत्रात म्हटले आहे. काही दिवसांपासून बच्चू कडू यांच्या निकटवर्तीयांना अज्ञात व्यक्तीकडून फोन जात आहे. या फोनमध्ये बच्चू कडू यांचा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी मागणी करण्यात आली आहे.